गणपतीबाप्पामोरया. नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास पारंपरिक गव्हाच्या उकडीच्या मोदकांची रेसिपी, जी चविष्ट आहे, पौष्टिक आहे आणि अगदी घरच्या साहित्यात ही तयार होते. इथे मी तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते. वर्ण मऊ लुसलुशीत असा मोदक, आतमध्ये ओल्या खोबऱ्याचं सारण आणि भरपूर सारा गुळाचा पाक असलेले हे मोदक अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे आहेत. याला बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, ती आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये या कपच्या मापाने दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालणार आहोत चिमूटभर मीठ. आता या पिठाची कणिक मळण्यासाठी मी पाण्याऐवजी दूध वापरलं आहे, त्यामुळे आपले मोदक हे मऊ लुसलुशीत होण्यास मदत होईल. आता याच पिठामध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप घालणार आहोत. जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही पाणी देखील वापरू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि जसं आपण पुरीसाठी कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने ही कणिक मळायची आहे, म्हणजे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे. आता याला थोडंसं तुपाचा हात लावून पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. आता याला साईडला ठेवून देऊ. इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे, तर त्यापैकी फक्त चमचाभर इतकं दूध उरलेलं आहे, म्हणजे दोन कप गव्हाच्या पिठासाठी एक कप दूध इतकं लागलेलं आहे. इथे मी याच कपच्या मापाने एक कप किसलेला गूळ घेतलेला आहे, दोन कप इतका ओला नारळ घेतलेला आहे किसून, एक चमचाभर वेलची पूड घेतलेली आहे, एक चमचा खसखस, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत काही आणि साधारण तीन चमचे इतकं तूप घेतलेलं आहे. चला तर मग आता सारण बनवूयात. आता इथे गॅस ऑन करून कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये सर्वात आधी घालणार आहोत तूप.
नारळ घालायचा आहे त्यात. नारळ ओला असल्यामुळे लगेच कढईच्या तळाशी चिटकतो, त्यासाठी आपण आधी तूप घातलं आहे. आता त्यामध्ये राहिलेलं तूप घालून घेऊ आणि नारळाला खूप जास्त भाजायचं नाहीये, थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊ. ड्रायफ्रूट मिक्स करू, खसखस आणि याला व्यवस्थित परतून घेऊ. तुम्ही बघू शकता थोडासा ब्राऊन होईपर्यंतच याला भाजायचं आहे. आता हे सारण खाली काढून थंड करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. बारीक केलेला गूळ आता मिक्स करायचा आहे. आता गूळ हे सारण थंड झाल्यावर आपण मिक्स केलेलं आहे, त्यामुळे गुळाला पाणी सुटणार नाही. आता सारण तयार आहे. आपण बघूयात, कणिक देखील मऊ लुसलुशीत झालेली आहे. थोडंसं मळून घेऊ. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता याची आपण पारी लाटून घेणार आहोत. आता याला लाटताना काय काळजी घ्यायची आहे की मधल्या भागात ही जाड ठेवायची आहे आणि फक्त साईडलाच लाटत जायचं आहे या पद्धतीने. तुम्ही तळ हाताच्या शेपची ही लाटून घेऊ शकता. आता आपण इथे कळ्या पाडून घेऊत. याला कळ्या या भरपूर आणि खालीपर्यंत बनवून घ्यायच्या आहेत या पद्धतीनं. जर तुम्ही पहिल्यांदाच मोदक बनवत असाल तर आधी कळ्या पाडून घ्या पारीला आणि त्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. ही खूप सोपी पद्धत आहे मोदक बनवण्याची, त्यामुळे मोदकाला खूप व्यवस्थित असा शेप येतो आणि सारणही व्यवस्थित भरलं जातं. आता या सर्वच कळ्यांचे तोंड असे जुळवत यायचं आहे या पद्धतीनं.
असं व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे आणि आपला मोदक तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप सोपं आहे याला बनवणं. काही टिप्स फॉलो केल्या तर अगदी दहा ते पंधरा मिनिटातच खूप सारे मोदक बनवून तयार होतात. आता याच पद्धतीनं आपण सगळेच मोदक बनवून घेणार आहोत. आणखी एक मोदक तुम्हाला बनवून दाखवते. फक्त पारी लाटताना काय काळजी घ्यायची आहे की ती खूप पातळही अशी लाटायची नाही, कारण मग उकडताना मोदक आपले फुटू शकतात. व्यवस्थित कळ्या पाडून घेऊत आणि जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं आहे. तुम्ही बघू शकता अवघड वाटणारे हे मोदक बनवण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. सगळेच मोदक आपले बनवून झालेले आहेत. आता आपण याला उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी एका स्टीलच्या चाळणीला या पद्धतीने तूप लावून घेतलं आहे, जेणेकरून आपले मोदक हे खाली चिटकणार नाहीत. आता हे मोदक या चाळणीत बसणार नाहीत, त्यामुळं दोन बॅचेसमध्ये याला उकडून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पातेल्यात मी पाणी गरम व्हायला ठेवले आहे आणि त्यावर ठेवणार आहोत ही मोदकाची चाळणी आणि यावर एका झाकणाने व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. एक आठ ते दहा मिनिटांसाठी आपण याला उकडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले मोदक व्यवस्थित उकडलेले आहेत. दहा मिनिटांसाठी आपण याला उकडायला ठेवलं होतं. मोदक उकडून तयार आहेत. आपण आता याला एका ताटामध्ये काढून घेऊ. आता या उकडलेल्या मोदकाचा सुवास मात्र पूर्ण किचनमध्ये, घरामध्ये पसरतो आणि तुम्हाला त्या सुवासावरूनच कळतं की आपले मोदक किती चविष्ट झालेले आहेत.
हे उकडीचे मोदक बनवायला अगदी सोपे आहेत. गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून. आणि या मोदकावरती घालायचं आहे आपल्याला थोडंसं तूप. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. कमेंट करून मला नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.